कोल्हापूरमध्ये सगळीकडे महापुराचे पाणी गल्लोगल्ल्यात शिरलेले आहे आणि अशा वेळी संपूर्ण ह्या महापुराच्या पाण्यावरून तरंगत आलेला कचरा एके ठिकाणी गोळा झालेला दिसला दिसतोय. आणि विशेष म्हणजे लोक जे कचरा टाकतात ते कचरा कुंडीत न टाकता ठिकठिकाणी टाकतात आणि तो नाल्यामधून किंवा गटारातून नदीमध्ये जातो आणि असं महापुराच्या वेळी हा कचरा पाण्याबरोबर वाहत कुठेतरी रस्त्याच्या कडेला किंवा इतर ठिकाणी साचून राहिलेला असतो. आणि अशा वेळी हा कचरा जर प्रशासनानं एकत्र करून ताबडतोब याची विल्हेवाट लावली तर खरोखरच कचऱ्याचं निर्मूलन करण्यास खूप सोपं जाईल. आणि लोकांनी देखील थोडा विचार करून आपला आपण आपल्या घरातील कचरा किंवा जास्त करून प्लॅस्टिकचा कचरा, प्लॅस्टिकच्या बाटल्या, पिशव्या ह्या सार्वजनिक ठिकाणी न टाकता कचरा कुंडीतच टाकल्या तर हा प्रश्न उद्भवणार नाही आणि सगळीकडेच आरोग्य चांगलं राखलं जाईल, आरोग्याची काळजी घेतली जाईल. आणि आपण आता पाहतोय आत्ता हा पाण्यावरून तरंगत आलेला कचरा किती हानिकारक आहे किंवा किती त्रासदायक आहे. तर अशा वेळी हा कचरा एकत्र करून ताबडतोब ह्याची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे आणि ह्याची काळजी जर प्रशासनानं घेतली तर कचरा सहजासहजी एकत्र असा ठिकठिकाणी महापुराच्या वेळेला मिळू शकेल आणि तो कचरा ताबडतोब इथून उचला उचलून कुठेतरी लांब ठिकाणी किंवा त्याची विल्हेवाट किंवा त्याचं हे निर्मूलन करणं खूपच सोयीचं आहे. तर असा हा कचरा आप ताबडतोब निघाला पाहिजे, इथून हलवला गेला पाहिजे. याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यावं आणि दक्षता घ्यावी. आम्हाला जे ह्या आजच्या ह्या महापुराच्या निमित्ताने आम्हाला जे दिसून आलं ते आम्ही आमच्या तर आमच्या कडून लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला. कारण आता आपण पाहत आहात हा देखील जयंती नाल्यामध्ये इतका कचरा साठून एका ठिकाणी साठून आलेला आहे आणि अशा वेळी हा कचरा एकत्र गोळा करून तो मशीन मशिनरीच्या मदतीने एकत्र करून तो बाहेर गावाबाहेर त्याची विल्हेवाट लावणे किंवा रिसायकलिंगसाठी त्याचा उपयोग करणे हे किती सोपं आहे हे यावरून दिसून येतं. आणि लोक देखील किती दुर्लक्ष करतात कचरा टाकण्याकडे किंवा कचऱ्याचा कसा गैरवापर करतात हे देखील यावरून दिसून येते. तर यातून बरंचसं घेण्यासारखं आहे. परदेशामध्ये विशेष करून असा कचरा ताबडतोब त्याचं निर्मूलन केलं जातं किंवा कचऱ्यासाठी स्पेशल कचरा कुंड्या असतात आणि प्रत्येक आठवड्याला ठराविक वाराला ते हा कचरा गोळा करून त्याचं विल्हेवाट लावतात. तर असं आपल्या देशात देखील जर प्रत्येकानं काळजी घेऊन कचऱ्याची विल्हेवाट लावली तर आपल्या देशात देखील बरेचसे प्रश्न सुटू शकतील आणि आरोग्याचे जे आपल्याला जे प्रश्न आर उद्भवतात किंवा संभवतात ते आपण आपलं चांगलं आरोग्य राखण्यास आपणच स्वतः एकमेकांना मदत करूया आणि या कचऱ्याची विल्हेवाट लावूया. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कचऱ्याचे निर्मूलन वेळच्या वेळी होईल आणि सर्वांना चांगलं आरोग्य लाभेल. धन्यवाद.